आर्थिक संकटामुळे आणि पावसाच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी आपली पेरूची बाग टाकली काढून. SANGLIच्या हातनूर येथील शेतकरी सचिन काशीनाथ पाटील यांनी आर्थिक अडचणीच्या पार्श्वभूमीवर आपली पेरूची बाग काढण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या 35 गुंठ्यातील पेरूची बाग आर्थिक संकटामुळे आणि पावसाच्या नुकसानीमुळे शेतीत होणारा खर्च आणि उत्पन्न यामध्ये ताळमेळ बसत नसल्याने हा कठीण निर्णय घेतला. शेतीशी निगडीत खर्च, औषध आणि संरक्षणासाठी केलेला खर्च, यावर होणारा खर्च आणि फळ उत्पादनातून मिळणारे उत्पन्न यातील तफावत त्यांना मोठ्या आर्थिक मनस्तापाला कारणीभूत ठरले आहे. तसेच यावर्षी पावसामुळे फळ लागणीच्या वेळेला होत असलेला सततचा पाऊस यामुळे फळधारणा पाहिजे तशी झाली नाही, फुलगळती झाली, तसेच आलेल्या फळावर रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला. त्यामुळे त्याच्यावर औषधांचा खर्च मोठ्या प्रमाणात झाला, तर मार्केटमध्ये त्याचा दरही झालेल्या खर्चापेक्षा कमी मिळू लागलेला आहे. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान अधिक वाढल्याने पुढील आर्थिक आव्हानांना तोंड देणं अवघड झालेलं आहे. त्यामुळे आर्थिक स्थैर्यासाठी त्यांना माघार घेण्यावाचून दुसरा कोणताही पर्याय दिसेनासा झाला आहे. पुढील काळात या शेतीमुळे होणारा तोटा तरी वाचेल यासाठी त्यांनी पेरूची बाग काढून टाकण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार, मी सचिन पाटील हातनूर. 4 वर्षापूर्वी मी 1 एकर पेरूची लागवड केली, परंतु वातावरण निसर्गाच्या अवकृपेमुळे नेहमीच उत्पादन आणि खर्च याचा ताळमेळ बसत नव्हता. मी म्हणालो आता नाही, पुढच्या वेळेस तर होईल. पण आपण कितीही खर्च करून औषध, बोंब, कॅरी बॅग लावून पीक जरी चांगले आणले तरी दर पडलेला. यावर्षी माल चांगला आलेला, पण सततच्या पावसाने शेतात पाणी साठले, त्यामुळे औषध मारता आले नाही, थोडासा रोगही आला. त्यातूनही फळं चांगले होते, पण मार्केटला दर नव्हता. त्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला एक पट्टी दाखवतो मार्केट कमिटीची. त्यामध्ये मी 400 किलो पेरू पाठवला आहे, तर त्याला दर लागला एका बॅगेला, म्हणजे एका बॅगेत 20 किलो, एका बॅगेला लागला आहे दर 80 रुपये. त्यात आडत कमिशन 126 रुपये गेले, मोटर भाडे 540 गेले आणि इतर अदर 80, असे सगळं टोटल बिल झालं आहे 1440. खर्च झाला आहे 746 आणि माझ्या हातात आले 694 रुपये. म्हणजे 400 किलो पेरूचे 694 रुपये आले. हा होणारा मानसिक ताप नको म्हणून मी ही बाग काढून टाकण्याचा निर्णय घेतला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.